गरमागरम रेडी. वा क्या बात आहे. मस्त न्याहारी तर चालू आहे. बघा मी सांबार वेगळं केलं आणि आनंदीने सांबार टाकून घेतला चटणी. ओके, आनंदीला विचारा कसं काय, काय आनंदी कसं काय वाटतंय?
सुंदर आणि गरम गरम आहे, त्याच्यामुळे खायला
असेल का त्याहून जास्त?
हा, म्हणजे पस्तीस पस्तीस एक वर्ष तर नक्की झाली असेल.
बापरे, एवढ्या वर्षाचा त्यांना बघा, त्यांना एक आठवण आली. तेव्हा असे मळ्याचे माशाचं खूप असे हे होते ना, मासे मिळायचे.
भरपूर मळ्याचे मासे मिळायचे आणि आजी तसंच म्हणजे अगदी पाटा वरवंटावरती तो लसूण वाटायची, नुसतं लसूण चेचून आणि सगळं हाताने, पण तो वास जास्त येऊ नये म्हणून तो तेलामध्ये तो जरा जास्त परतून घ्यायचा.
हां हां ओके ओके.
परतवला गेलेला आहे, त्याच्यातला जो हरवसपणा असतो लसणाचा तो आता कमी झालेला आहे. हे तेल दिसतं ना?
टोटली रेसिपी दहा मिनिटाची आहे. ओके, झटपट होणारी. चला मग असं आपण एक ऍड केलेले, हा दुसरा. हे सगळ्या गाबोळी भरलेले मासे आहेत बरोबर? तर आम्ही एकदम अगदी डेलिकेट प्रमाणे हाताळावे लागतात.
हो.
बघा, स्वागत आहे आपल्या युट्यूबमधील एका नवीन व्हिडिओमध्ये. युट्यूब चॅनल मेहुल आनंदी. आपल्या चॅनल तुम्हाला अजूनही सबस्क्राईब नसेल तर प्लीज आधी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. तुम्ही बघू शकता आता हे सकाळची वेळ वाजले साडेनऊ दहा आणि आपण कुठे चाललोय? आपण चाललो एक विकेंड सुरू झालं आहे, त्याच्यामध्ये एक छोटीशी पिकनिक करायला, वन डे पिकनिक, आणि आपण रविवारी रिटर्न येणार आहोत. तर ह्या ब्लॉगमध्ये मंडळी शेवटपर्यंत बनून राहा. तुम्हाला बरंचसं काही दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे, व्हेज नॉनव्हेजचा काय बेत, ट्रॅव्हल कंटेंट. बघा तुम्हाला पुढे काय काय दाखवत होतो. शहापूर विलेजमध्ये नदीचे मासे छान मिळतात, तिथे नॉनव्हेजचा छान असा बेत होण्याचे चान्सेस आहेत. त्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. या पुढे माझ्याबरोबर शहापूर फिरून येऊया. शहापूरला जाताना आपला फेमस स्पॉट खोपट शिवसेनेच्या समोर हा अण्णा आहे, मेंदूवडा सांबार. मस्त गरमागरम मेंदूवडा सांबार बनवला जातोय. बघा आत्ताच वडे काढलेले, मेंदूवडा आणि दालवडा, फ्रेश पीठ, गरमागरम मेंदूवडा सांबार. वा, खायला तर मजा येणार आहे. बघा इथे अद्वैत आहे दिसतं, अद्वैत. इथे पुढे इडली सुद्धा आहे. बघा इथे इडली आला तर नक्की इथे ट्राय करा, मस्त ट्रायड अँड टेस्टेड आहे. छान असं मग गरमागरम मेंदूवडा सांबार, खुसखुशीत असतो, खमंग असतो, नक्की तुम्हाला आवडेल. इथे मसाला डोसा, साधा डोसा, उत्तप्पा हे सब पदार्थ मिळतात. नक्की ट्राय करा मंडळी. या मी न्याहारी करून घेतो आणि पुढे तुम्हाला प्रवासात भेटतो. थोडा सांबार गरगा गरमागरम रेडी. वा क्या बात आहे. वातावरण थोडं पावसात अजून नाही आहे, बघूया पुढे गेल्यानंतर आपला पाऊस लागतोय का.
चला आम्ही सुरुवात करतो. मेंदूवडा वडा आलेला आहे, मी खाऊन घेतो मंडळी.
अपना ले लो.
काय काय जणांना मेंदूवडा हा सांबारामध्ये बुडून खायला आवडतो, मला असा वेगळा आवडतो.
दिया क्या आपने दिया? एक एक बार ये अंकल का बांध के दे दे.
तुम्हाला कसा आवडतो? सांबार बुडवून आवडतो का वेगळा आवडतो? मला नक्की कमेंट करून सांगा. या मी न्याहारी करून घेतो. मस्त न्याहारी तर चालू आहे बघा. मी सांबार वेगळा केला आणि आनंदीने सांबार टाकून घेतला चटणी. अवघे आनंदीला विचारा कसा काय, काय आनंदी कसं काय वाटतंय?
मस्त, सुंदर आणि गरम गरम आहे, त्याच्यामुळे खायला मजा.
गरमागरम खुसखुशीत आणि फुल धमाल. आपल्या सकाळची न्याहारी फिक्स असते, बरोबर? चला न्याहारी करून घेऊया आणि पुढे भेटूया. झाली आता मस्तपैकी बघा डोसा किंवा मसाला डोसा बनवला जात आहे फ्रेशमध्ये.
थोड़ा समझ आने का रे, एक बार बोलेगा तो बार बार चिल्लाना मत ना दे यार. अरे क्या करता रहा है, मैं समझेगा, बैठना पड़ेगा तुम्हें बोल दिया अभी.
इडली पाहिजे असेल तर इडलीची सोय आहे.
इडली पान फटाक
इडली आणि सांबार छान असतं या अण्णाकडे.
एक प्लेट इडली पान, एक प्लेट मेदू उनके देना.
पोपट शिवसेनेच्या शाखेच्या समोर आहे
ये बघा, एक इडली पान के उसको मैडम के देना अस्सी रुपये को.
बघा. त्याच्या भाजी लावली गेली आहे.
राजू एक बड़ा प्लेट दे.
मसाला डोसा, वा
कौन सा ये वाला चाहिए, कौन वाला सब्जी? ओके थोड़ा सारा इडली बांधो, सांबार बांधना है ना? हाँ, दो प्लेट बांधना, उनका देना. पैसा ले राजू कितने? चले बीस रुपये दे दे.
मसाला डोसा सुंदर खमंग असा वा सुगंध येतोय, वा खमखमीत. आम्ही तर आता मेंदूवडा घेतला होता, पण मसाला डोसा, साडा डोसा, उत्तप्पा असे बरेचसे पदार्थ मिळतात.
थोड़ा पेपर दे थोड़ा. मेंदूवडा एक प्लेट, मेदूवडा एक प्लेट दे खाने के लिए, मेदूवडा एक प्लेट दे खाने के लिए.
चला मसाला डोसा तयार झालेला आहे. क्या बात आहे
ये उसको दे दे खाने के लिए.
मंडळी. आता आत्ताच आम्ही आलो शहापूरला आणि शहापूरला आल्यानंतर बघा हे मासे कुठचे आहेत तर बऱ्याच जणांपैकी ते तुम्ही ओळखले असं हे आहेत मळ्याचे मासे, बरोबर? त्याकडे काय मळ्याचे मासे बद्दल म्हणशील?
मळ्याचे मासे नदी नदीचे मासे असतात ॲक्चुअली ते.
नदीचे.
हां, किंवा मग शेतात बांधावर वगैरे पण ते अ, मिळतात बऱ्याचदा आणि अ, ते अतिशय उत्तम असतात चवीला.
हां,
म्हणजे अ, नुसतं लसणाच्या फोडणीवरती जरी केले मासे तरी पण एकदम मस्त गाबोळीने भरलेले असतात हे मासे.
आणि त्यातल्या त्यात विशेष काय सांगशील तर आता आहे पावसाळा आणि पावसाळ्याला हे चढणीचे मळ्याचे माशाची साईज बघा, एक एक साईज तुम्ही दाखवू शकतो.
हो.
आपला बघा जो बोंबील असतो त्याप्रमाणे, बरोबर? आम्हाला दाखवा असा आहे जबरदस्त मोठे एकदम. आणि आता ह्याच्यामध्ये गाबोळी असण्याची शक्यता आहे का?
हो, हो.
शंभर टक्के ना?
हो, शंभर टक्के गाबोळीने भरलेले असतात.
चला म्हणजे आम्ही आता ही रेसिपी तुम्हाला दाखवतो शॉर्टमध्ये, ह्याच्यात तुम्ही बघितली आहेत, पण आता ही पावसाळ्यातले एवढ्या मोठ्या साईजच्या मळ्याची माशाची चव एकदमच बेस्ट असते आणि आता खवलंसं भरपूर कमी असतील ना, म्हणजे साफ करायला सोपे आणि आता शॉर्ट.
हो, हो. साफ करायला ला- हां, थोडे लागतात साफ करायला, पण हे गाबोळीने भरलेले जास्त असतात.
हां अच्छा,
आणि आता याला वळ- बऱ्याचदा जे सुरुवातीला पावसाच्या सुरुवातीला जे मासे असतात त्याची चवच वेगळी असते.
हां हां. तर हे मळ्याचे मासे म्हणजे तुम्हाला कसं वाटलं? आम्ही तर एकदम खूपच हॅप्पी आहोत आणि टेस्ट करून तुम्हाला नक्कीच सांगणार आहोत. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, या ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू करूया. वा वा छान. हे तरी स्वच्छ करून झाले, बऱ्यापैकी खोलं काढली ना आपण, बरोबर?
आता काय करतोय आपण आता हे पुढे?
हे आता फोडणीला घालायचं आता.
ओके,
लसूण चांगला चरचरीत तर वाटण लसणाचं करायचं, तेलामध्ये चांगलं क परतून घ्यायचं लसूण आणि मग हे मासे टाकायचे.
म्हणजे फक्त लसूण.
हा लसूण,
अच्छा, आणि अजून काय असणार आपल्या ह्याच्यामध्ये?
लसूण, हळद आणि मसाला, मीठ.
अच्छा, ओके ओके. म्हणजे आता मस्तपैकी मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि आपण बघू शकतो बऱ्याचशा म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या माशांमध्ये ही गाबोळी आहे, बरोबर?
हो,
आणि हे काय तुम्ही हे केलं हे बाजूला?
हे लसणाचं वाटण,
लसणाचं वाटण, म्हणजे मेन कंटेंट ह्यांचा आहे तो लसूण आहे.
लसूण आहे. हो
ओके, चला पुढे बघूया. आता एकदा परत आपण स्वच्छ करून घेतोय ना हे.
हो.
हे असे का करावं लागतात म्हणजे नदीच्या माशांसाठी?
त्याला जरा वैसट वास असतो माशांना आणि जर ते थोडे बुळबुळीत असतात, खवलं काढल्यावरती खवलं स्वच्छ निघायला पाहिजे म्हणून मग ते स्वच्छ धुवून घ्यायचे.
ओके, अच्छा, म्हणजे समुद्री मासा आणि नदीचा मासा याच्यामध्ये असा हा फरक आहे.
हो, हे जरा बुळबुळीत असतात नदीचे मासे.
ओके, जेवढी काय खवलं काढता आली, साफ करता आलं, तेवढं आपण ते क्लिअर करून घ्यायचं.
हो
बघा मंडळी, स्व मासे एकदम स्वच्छ करून घेतलेले आहेत. दोनदा का तीनदा आपण पाण्याने धुतले ना हे?
हो हो
ओके, मग तुम्ही बघू शकता दोन दोनदा का तीनदा तुम्ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, खवलं काढून घ्या आणि असे का तुम्हाला हे मळ्याचे मासे धुतल्यानंतर फ्रेश दिसतील. तर आपण पुढे रेसिपीला कंटि कंटिन्यू करूया आणि पुढच्या भागात बघूया. तर आपण हे काय पहिले तेल टाकून घेतलं ना?
हो हो.
किती तर पळी तेल आहे?
हे दोन पळी तेल टाकलं मी.
दोन पेळी, पूर्ण दोन पळ्या.
हो,
ओके, आता हे तेल चांगलं तापवून घेऊया. पुढे
त्याच्यामध्ये लसूण टाकायचा वाटलेला.
हा वाटेल लसूण तरी किती लसणाच्या पाकळ्या किंवा किती अख्खा लसूण आहे? तीन चार किती आहेत?
हे पाच लसूण घेतले मी वाट.
पाच लसूण लागतील, कारण बरोबर आपल्या माशाची क्वांटिटी तर तेवढी जास्त आहे.
हां हो हो.
ओके, तरी किती मासे आहेत? पाऊण किलो आहेत ना, राईट?
पाऊण किलो मासे.
एक्झॅक्ट.
हो,
बघा म्हणजे पाऊण किलो माशाला पाकळ्या लसणाच्या पाच,
पाच लसणाचे कांदे,
पाच लसणाचे कांदे, त्याचं हे वाटण आणि दोन पळी तेल.
तेल.
हे काय करतो आपण आता?
हे परतवून घेतोय जरा लसूण.
अच्छा,
म्हणजे आमची आजी तर डायरेक्ट हे मासे जे साफ केलेले असायचे ते त्या पातेल्यामध्ये घेऊन लंगरीमध्ये सगळे मासे घ्यायची, त्याच्यातच मसाला, तेल, हळद आणि मीठ आणि लसूण सगळा तो एकत्रच हाताने मिक्स करायची आणि थोडंसं अगदी चमचाभर पाणी टाकायची आणि तसंच गॅसवर ठेवायची.
हा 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 हा. आणि तुम्ही आता आजीची तुमची आठवण सांगली तरी पण किती वर्षापूर्वी तुम्ही गोष्ट सांगताय? तुमच्या लहान असताना?
म्हणजे आम्ही हा अगदी आम्ही शाळेत वगैरे असतानाची चौथी पाचवीची,
हा, तरी त्याला किती एक पंचवीस एक झाले असेल का त्याहून जास्त?
हा म्हणजे पस्तीस पस्तीस एक वर्ष तर नक्की झाली असेल.
बापरे, एवढ्या वर्षाचा त्यांना बघा, त्यांना एक आठवण आली. तेव्हा असे मळ्याच्या माशाचा खूप असे हे होते ना, मासे मिळायचे.
भरपूर मळ्याचे मासे मिळायचे आणि आजी तसंच म्हणजे अगदी पाटा वरवंटावरती तो लसूण वाटायची, नुसतं लसूण चेचून आणि सगळं हाताने मिक्स करून फक्त पाणी टाकायचे त्याच्यामध्ये.
हा हा, हा हा तुमच्या चेहऱ्यावरचा मी आनंद समजू शकतो.
आणि
शहापूर इथे काय येतात तर शहापूर तर आपलं तलावाचं शहर आहेच म्हणा, तुमचं माहेरघर सुद्धा, आणि खास आपल्या जुन्या तुमच्या आजीची आठवण म्हणून जे मळ्याचे मासे किंवा नदीचे मासे, त्याच प्रकारे आपण असा हा अनुभव घेणार आहे. आणि मी सांगू शकतो की आज तुम्ही जे मळ्याचे मासे बनवतात तेच त्याच चवीचे त्याच गोडीचे तुमची जी आजी बनवायची ते आपल्याला टेस्ट करायला मिळेल, बरोबर?
बघू, प्रयत्न करून बघते.
हां चला नक्की या आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. आता आपण छानपैकी बघा हे
लसूण परतवून घेते.
लसूण परतून घेतलेलं आहे.
ते लसणाचा एक जरा लसूण जर जास्त असेल, म्हणजे आपल्याला जर त्याला लिप्त असं करायचं असेल तर लसूण जास्त लागतो आणि लसूण जर जास्त असेल तर कधी कधी लसणाचा खूप जास्त वास येतो, म्हणून तो वास जास्त येऊ नये म्हणून मग तेलामध्ये तो जरा जास्त परतून घ्यायचा.
हां हां ओके. बरं, या कालवणामध्ये आपण बरेच काही ठिकाणी टॅमॅटो कांदा असं वापरतात, तसं आपल्याला काय आपण इन्क्लूड करणार आहोत नाही काय?
नाही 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 कारण आम्ही लहानपणापासून आम्ही ह्याच रेस हीच अशीच पद्धत वापरतोय, करतोय आणि हीच जास्त जिभेला हीच चव आवडते.
अच्छा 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 ओके. हां, पण तुम्हाला गॅरंटी आहे ही शंभर टक्के सक्सेसफुल होणार आणि आवडणार सुद्धा.
हो हो, शंभर टक्के. हो, नक्की.
या मंडळी आपण पुढे कंटिन्यू करूया आणि नक्कीच आम्ही टेस्ट करून सांगू. तुम्ही सुद्धा आवर्जून ही रेसिपी खास लसणावरती मळ्याच्या माशांची रेसिपी करून बघा. आपण खात्रीदायक सांगू शकतो, बरोबर? ला तुम्हाला आवडेल म्हणून.
हो हो, नक्की.
या ओके. मस्त तेल परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये लसूण चांगला मिक्स करून घेतलेला आहे. मीठ ऍड केलंय ना?
नाही, आता हळद हळद टाकले आपण.
हळद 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 ऍड केलं. हळद किती? दोन चमचे.
नाही, अगदीच अर्धा चमचा रंगासाठी थोडी.
ओके, हा बरोबर, अर्धा चमचा अगदी मंडळी हळद. आणि हे काय तुम्ही ऍड करताय?
मसाला.
मसाला. हा आपला घरगुती मालवणी कोकणी मसाला आहे, बरोबर?
हो हो.
ओके, हा तरी किती चमचे लागेल आता हा?
चार चमचे तर आपल्याला लागेलच.
चार चमचे नक्की. आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार तिखट कसं काय त्यांचा खाण्याच्यानुसार, तरी हा जो मसाला हा मीडियम स्पायसी चव येण्यासाठी तुम्ही चार चमचे ऍड केलाय.
हो हो हो.
ज्याला जास्त तिखट पाहिजे तो अजून एक पाच करू शकतो आणि कमी तिखट पाहिजे तर तो तीन चमच्यामध्ये.
टाकू शकतो.
ओके, जसं तुम्हाला वाटेल.
हो, बरोबर.
पण आत्ताच्या या माशांच्या साईज कंटेंटनुसार मीडियम स्पायसी जर पाहिजे असेल तर आपल्याला चार चमचे मसाला, अर्धा ते एक चमचे हळद.
चार चमचे. बरोबर.
ओके, आता हे आपण मीठ ऍड करतोय.
मीठ. हं. मीठ पहिलेच टाकायचं, कारण मग हे जे मासे असतात ते शिज लगेचच शिजतात आणि मीठ नंतर केलं तर मग ते त्या याच्यामध्ये सगळे विखुरून जातात सगळ्या त्या तेलामध्ये, म्हणून मग पहिले आपल्या पा पुढच्या पाच ते सात मिनिटामध्ये मासे शिज हो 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 हो
ओके, अच्छा, लगेच शिजतात म्हणजे किती मिनिटांमध्ये? फक्त पाच ते सात मिनिटं म्हणजे दहा मिनिटाच्या आत. म्हणजे आपली झटपट होणारी रेसिपी आहे. मार्केटमधून मासे, मळ्याचे मासे आणा, नदीचे मासे साफ करा दोन तीन वेळा पाण्यामध्ये, बघा, आणि पुढच्या पाच ते सात मिनिटांमध्ये तुम्हाला लज्जतदार असे मळाचे मासे खायला मिळणार आहे. ओके, ताई तुम्ही आता मळ्याच्या माशाबद्दल सांगितलं, पण नदीचे असे दुसरे अजून कुठचे मासे आहेत ते चांगल्या प्रकारे वा-, वा-, वाटू शकतात?
हो. अ, चिचे चिचे हा चिचे आहेत, खरबे आहेत, नंतर मुरीचे मासे तर सगळ्यात टेस्टी लहान मासा असतो, पण मुरीचे आहेत, नंतर तांबोळे आहेत, बरेच खरे प्रकार भरपूर आहेत नदीच्या माशांमध्ये, पण चिचे आणि खरबे खूप जास्त चवीला चांगले असतात.
चिचे. ओके, अच्छा. आणि हे सगळे नदीचे मासे शहापूरला मिळतात?
हो हो,
ओके, आणि तुम्ही लहानपणापासून ते टेस्ट केलेले आहेत.
केलेले आहेत. हो,
चला मंडळी, आता आपला योग आला मळाच्या माशाची रेसिपी बघण्याचा, पण आता ज्या ताईंनी सांगितलं तर फ्युचरमध्ये आम्हाला त्याची सुद्धा रेसिपी बघायला मिळेल का?
नक्की नक्की.
हो ना, चला तर तसं आपण डेफिनेटली ट्राय करू. असे सुंदर असे नदीचे मासे आपल्याला रेसिपी मार्फत तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळतील आणि तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पावसाचे दिवस आहेत, मळ्या, मळ्याचे मासेचं मस्तपैकी कालवण वगैरे केलं जात आहे अगदी पाच ते सहा मिनिटामध्ये. आणि ह्याच्याबरोबर च-, चपाती का भाकरी आपण करणार आहोत आज?
भाकऱ्या भाकऱ्या.
भाकऱ्या, हा म्हणजे आपल्या तांदूळ भाकरी, बरोबर.
हो,
आणि ती, आणि मी असं ऐकलं की नदीचे मासे कुठचे असं काही म्हणा, त्याच्यासाठी भाकरीच हीच पाहिजे, तरच त्याच्यामध्ये गोडी अजून चांगली येते, बरोबर ना?
पाहिजे पाहिजे. हा. हो हो
ओके, थोडंसं पाणी ऍड केलं का आपण?
हो.
अच्छा, म्हणजे एक बरटी किंवा रस्सा एक होता येईल म्हणून.
हा हा.
बघा मंडळी, मळ्याचे मासे साफ करून रेडी आहेत. कधी काय कालवण उडत, अं, होत आहे, तयार होत आहे आणि कधी खातो असं झालंय, बरोबर. आत्ताच ब-, तोंडाला पाणी सुटते हळूहळू.
आता ते
ते अग-, आपण चमच्याने हलवायचे नाही किंवा ढळवायचे असं नाही का?
नाही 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 नाही, खळतात मासे ते.
असं काय होते कारण? अच्छा,
असं जर केलं, कारण ती एकदम नाजूक जात असते नदीच्या माशांची, जर तुम्ही चमच्याने ढवळलं तर ते खळतील मासे, म्हणून मग ते कंपल्सरी लावून आता मी ठेवलेले आहेत.
ओके, हां हां,
आता फक्त असं पातेल्याला
ओके ओके.
हे असं
बघा मंडळी, आपण हाताने पातेलं हातात घेऊन गरमा, अ, अ, टॉवेल घेतला कारण गरम आहे पातेलं, ते थोडे जरा मिक्स करून घ्यायचे ना रश्श्याबरोबर. चमच्याने हलवणं असं एकदम शक्य नाही, कारण भरपूर डेलिकेट असतात हे. ओके, ही एक महत्वाची टिप्स लक्षात ठेवा. बघा कसा रस्सा त्याला चोळला जातो.
बस. आता हे झाकण टाकून बारीक गॅसवरती शिजून जाईल.
तरी किती वेळ ठेवायचा आपल्या पुढचे?
सात मिनिटात तर आरामशीर होतात.
ओके ओके. चला मंडळी, अशी काय रेसिपी होती अगदी सोपी साधी, मळ्याचे मासे, चढणीचे मासे, नदीचे मासे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आपण जवळ एक पाच सात मिनिटानंतर हे शिजल्यानंतर भेटू कसे काय दिसतात आणि तुम्हाला पुढे या ब्लॉगमध्ये त्याची टेस्ट घेऊन सुद्धा दाखवतो कसे काय आपल्या भाकरीबरोबर ते लागतात ते. आता हे कालवण शिजत ठेवलं तर आपल्या किती मिनिटं आली? पाच मिनिटं, बरोबर? चार ते पाच मिनिटं नक्कीच झाले. बघूया आता कसा काय तिथ-, कितपर्यंत तयार झालाय. हा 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 हा, काय मस्त सुगंध येतोय हो.
आईला एकदम खतरनाक रेसिपी झाली आणि कलर बघा ना, कलर म्हणजे एकदम लाले लाल. आणि हे तर मला वाटते बहुतेक शिजल्यासारखे झाले आहेत. काय म्हणाल ताई?
हो हो, शिजतच आले आता एक मिनिटात.
हो ना, एक अवघे एक दोन तीन मिनिटात होतीलच.
हो
चला एक शेवटचं तुम्हाला रेसिपीच्या एंडला दाखवतो कसे काय शिजले आहेत ते, म्हणून सांगू कधी असे खातो असे झाले तो. आणि आपली भाकरी ह्याच्यानंतर तयार करणार आहे ना?
हो हो
ओके, लवकरात लवकर भाकरू. दुपारच्या वाजल्यात पावणे एक, म्हणजे एक सव्वा एक पर्यंत आपल्या जेवणाच्या टायमाला आपलं जेवण पूर्ण होईल. ओके, भेटतो थोड्या वेळात. काय करताय हो? झाले ना आपले मासे ऑलमोस्ट?
हो, झाले झाले, हे मासे तयार आहेत.
हा हा बघा मंडळी, गॅसवरून आपण आता हे मासे उचलून बघितलेत. आता आपले पूर्ण पाच सात मिनिटं कंप्लीट झाली तर आपण झाले नक्की बघा फायनल मस्तपैकी मळ्याचे मासे आपले रेडी. या मंडळी माझ्याबरोबर आपण टेस्ट घेऊया आणि तुम्हाला सांगतो कसे काय झाले ते. मळ्याच्या माशाची रेसिपी तर तुम्ही बघितलीत, आपल्या तायड्याने बनवली आणि त्या रेसिपीचे जे काय पदार्थ बनले तो बघा आता पुढे आपल्याकडे ताट जेवणाचं रेडी आहे. दुपारचे वाजले आहेत सव्वा एक आणि मळ्याचे मासे मस्त लज्जतदार, मस्त छान सुगंध येत आहे, वरण भात आहे आणि विशेष म्हणजे तांदळाची भाकरी. तांदळाची भाकरी मगाशी सांगितल्याप्रमाणे कशी तर नदीच्या माशांसाठी एकदम छान अशी लागते. चला मग मी टेस्ट करून सांगतो कशी काय झाली ती.
भेटतेस का अजून? आहे थोडी.
बघा माशाचा तुकडा आहे बघा, एकदम मऊ मासे असतात हे बघा छान. आणि बघा तुम्हाला खास दाखवतो, जरा झूम करून शकतो, या एवढ्या मोठ्या माशामध्ये बघा गाबोळी बघा केवढी मोठी आहे. ओके, नुकती तेवढीच नाहीये तर संपूर्ण मासा हा गाबोळीने भरलेला आहे. म्हणजे ही ही आहे माशाची गाबोळी. ओके, चला टेस्ट करून तुम्हाला सांगतो कशी काय झाली ती. हा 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 काय मंडळी सांगू, काय एकदम जबरदस्त छान मस्त की बेस्ट झाली आहे. ओके, तर तुम्हाला मंडळी मळ्याचे मासे, नदीचे मासे असे काय तुम्हाला अजून काय काय छान छान रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि ह्या व्हिडिओला कमेंट करा. आपण भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत आता मी माशांचे मस्तपैकी एन्जॉय करतो भाकरी बरोबर आणि खरंच खरंच खूप छान झालेलं आहे. Big thumbs up, thank you. म्हणजे तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला? ठाण्यावरून आपण शहापूरला आलो, अण्णाचा मेंदूवडा सांबार खाल्ला आणि शहापूरनंतर मळ्याचे मासे, चढणीचे माशाची रेसिपी घेतली, छान अशी झाली. तुम्हाला आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.